नमस्कार Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काळया चण्याची रस्सा भाजी बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून आठ तास भिजत ठेवलेले आहेत. आता आपण हे चणा कुकरमध्ये टाकूया. त्यामध्ये पाव चमच हळद, पाव चमच मीठ, चणा शिजण्यापुरतंच पाणी टाकूया. झाकण लावून फुल गॅसवरती चार शिट्ट्या आले की गॅस बंद करायचा. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये तीन चमच तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरा टाकूया. जिरा छान असं फुलल्यात. आता आपण दोन बारीक कांदे कट करून घेतले ते टाकूया आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झालेला आहे. दोन टमाटर मिक्सरला फिरवून घेतले तर ते टाकूया आणि मिक्स करूया. टमाटरची प्युरी मिक्स करून झाली आहे. आता आपण मसाले टाकूया. अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर, पाव चमच गरम मसाला, पाव चमच हळद, पाव चमच मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करूया. आपण चणा शिजवता वेळेसच हळद आणि मीठ टाकलेलं, त्यामुळे मी आता कमी टाकलेलं आहे. फक्त चार शिट्ट्या देऊन कुकरमध्ये चणा शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय मऊसूत शिजलेत. आता आपण हे चणा शिजलेलं आहे ते टाकूया. ह्या चण्यातलं पाणी सुद्धा ग्रेव्हीसाठी घ्यायचं, त्यामुळे भाजीला चव मस्त लागते. तर तुम्ही देखील ही चण्याची भाजी नक्की बनवून बघा. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि झाकण लावूया चार ते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झाली ती. आता आपण झाकण उघडूया आणि भाजी मिक्स करूया. इथे आपली चण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.